Hello friends, welcome to my channel. पर्वाधिराज पर्व पर्व पर्युषण, ज्याचे आत्ताच सर्व जैन बांधवांनी खूप उत्साहात आणि आनंदात सा स्वागत केले. खूप आनंदात आणि उत्साहात हा पर्व साजरा केला आणि काही जैन बांधव अजूनही हा या पर्वाला जोडलेले आहेत आणि त्याच्या स्वागतात लीन आहेत. तर असा हा पर्वाधिराज पर्युषण पर्व म्हणजे नेमका काय, तो कसा साजरा केला जातो, हा पर्वाधिराज पर्युषण पर्व आपल्याला कोणता संदेश देऊन जातो, याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी एक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नक्कीच संपूर्ण ऐका. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण सरी संग चाहूल लागली पर्व पर्युषणची, सावन सरी संग चाहूल लागली पर्व पर्युषणची, चहुदिशीला मग उत्साहाची एकच लहर उठली, चहुदिशीला मग उत्साहाची एकच लहर उठली. भाद्रपदातील शुक्ल पक्षात, भाद्रपदातील शुक्ल पक्षात पर्वाधिराजाचे होते आगमन. भागल भाद्रपदातील शुक्ल पक्षात पर्वाधिराजाचे होते आगमन. सकल सृष्टी मग जाते आनंदून, सकल सृष्टी मग जाते आनंदून. पापापासून मुक्त होण्यासाठी आत्म्याच्या जवळ जाणे म्हणजेच पर्युषण. असं म्हणतात की देवी देवता पण नंदीश्वर पर्वतावर जाऊन हा पर्व उत्साहात साजरा करतात. म्हणूनच पर्युषण पर्वाला पर्वाधिराज महापर्व असे पण म्हणतात. आपण इतर पर्व अगदी आनंदात उत्साहात साजरे करतो, पण आपण पर्युषण पर्व जगतो. या आठ दिवसात आपली आपल्यालाच नव्याने ओळख होते. आपण सहजच नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. मला तर वाटतं पर्युषण म्हणजे तीर्थंकर परमात्म्याची अशी भेट जी आपल्याला ज्ञान, दर्शन, चारित्र्य आणि तपाच्या सानिध्यात जगण्याची कला शिकवते. पापापासून मुक्त होण्यासाठी आपण केलेल्या पापाचा पश्चाताप व त्यावर घेतलेले प्रायश्चित्त आपल्याला शुद्ध करत असते. पर्व पर्युषण आपल्याला त्याग करायला शिकवते. जसं या निमित्ताने प्रत्येक जैन बांधव काही ना काही त्याग करत असतो, मग तो त्याग छोटा का असेना. जसं रात्री भोजनाचा त्याग, हिरव्या पालेभाज्यांचा त्याग, कंदमुळांचा त्याग. हा पर्युषण पर्व आपल्याला किती सहज सांगून जातो की रात्री, तसं पाहिलं तर रात्री भोजन सायंटिफिकदृष्ट्यासुद्धा आता वर्ज्य सांगितलेलं आहे. या क क्लायमेटमध्ये, या वातावरणात हिरव्या भाज्या या पण पचायला जड असतात आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कंदमुळाचा अतिवापर केल्याने आपल्या आपल्या जी निगेटिव्हिटी आहे ती जास्त वाढते. म्हणजेच काय, पर्युषण पर्व हा आपल्याला एक आरोग्याचा पण संदेश देऊन जातो. पर्युषण पर्वाच्या निमित्ताने दान हा धर्माचा अविभाज्य भाग आहे हे आपल्याला समजते. मग ते दान पैशाचे असो, ज्ञानाचे असो, वेळेचे असो, सेवेचे असो, रक्तदान असो. म्हणजेच काय, एखाद्याची गरज ओळखून निरपेक्ष भावनेने त्याच्याही नकळत त्याला केलेली मदत म्हणजे दान असं मला वाटतं. या पर्वाच्या निमित्ताने बत्तीस आगमातील काही सूत्र आपण अर्थासहित शिकतो, वाचतो. जसं पहा, अंतगड सूत्र हे बत्तीस आगमांपैकी एक आहे. पर्युषण पर्वात याच्या श्रुत आराधनेला अनन्य साधारण महत्त्व आहे. याच्यात आपल्याला असीम वैभवाचा त्याग करून मोक्षप्राप्तीच्या मार्गावर जाणाऱ्या दिव्यात्मा भेटतात. त्यांनी त्यासाठी केलेला तप, त्याग आपल्याला समजतो आणि त्या या मार्गावर का गेल्या याचंही आपल्याला कारण समजतं. याच्यात असा कृष्ण भेटतो जो आपल्या भविष्याबद्दल ऐकून रडत बसत नाही, खिन्न होत नाही, उदास होत नाही, तर यातूनही मी काय करू शकतो आणि माझं भविष्य कसं मी सुधरू शकतो याचा तो प्रयत्न करतो. द्वारिकेचा विनाश अटळ असला तरी तो टाळण्याचा तो यथाशक्ती प्रयत्न करतो. एकूणच काय, जगण्याची कला अगदी सहजपणे आपल्याला हा कृष्ण शिकवून जातो. आपण केलेल्या पापाची जबाबदारी आणि त्याचं प्रायश्चित्त घेऊन मुक्त होणारा अर्जुन माली पण या सूत्राच्या निमित्ताने आपल्याला भेटतो. केलेल्या पापाचं प्रायश्चित्त हे मनापासून असावं. प्रायश्चित्त हे लोकांसाठी नाही तर अंतर्मनातून झालेल्या पश्चातापासाठी घ्यावं अस घ्यायचं असतं हे अगदी नकळतपणे आपल्याला शिकायला मिळतं. महावीर कसे घडले हे शिकवणारे कल्पसूत्र गर्भसंस्कार किती महत्त्वाचे आहे हे सांगून जाते. आवश्यक सूत्र आपल्याला जाणीव करून देते की आपण केलेल्या चुकीची ही वेळच्या वेळीच माफी मागितली पाहिजे. आपल्या आराध्याच्या चरणी वंदन नमन करून त्याचे गुण आपल्या अंगी यावेत अशी नम्रतापूर्वक प्रार्थना पण केली पाहिजे.
एकूणच काय, पर्यूषण पर्व म्हणजे आपल्या शरीररूपी घराला तप, जप, साधना, क्षमापणा याद्वारे स्वच्छ करणारा दसराच. यामुळे कितीही अंधकार असला तरी आपल्या अंतरात्मा ही दीपावलीच्या दिव्याप्रमाणे लख्ख उजळून निघत असते. असा हा पर्यूषण पर्व अगदी उत्साहात सुरू होतो आणि संवत्सरीच्या दिवशी आपल्या प्रत्येक चुकीची माफी मागून, क्षमा मागून क्षमापर्व म्हणून साजरा केला जातो. या दिवशी संपूर्ण वर्षभरात आपण केलेल्या प्र पापाची क्षमा मागितली जाते, प्रायश्चित्त घेतले जाते आणि आपण कोणाचेही कळत नकळतपणे जर मन दुखवले असेल तर त्याच्याकडे क्षमायाचना केली जाते. असा हा पर्यूषण पर्व नकळतपणे सांगून जातो की नातं कोणतंही असो, पण ते मैत्रीच्या नात्याने घट्ट विणलेले असावे, मैत्रीच्या धाग्याने घट्ट विणलेले असावे. शेवटी एवढंच म्हणेल की पर्यूषण पर्वाचा संदेश हाच, क्षमावीरांचे भूषण, श्रमा क्षमा श्रेष्ठ दान आणि क्षमापर्व हा महान, क्षमापर्व हा महान. मैत्रीचा संदेश देणारा हा पर्व, क्षमेची महती सांगणारा हा पर्व आणि जगण्याची कला शिकवणारा हा पर्व सर्वांच्याच आयुष्यात नवचैतन्याची, उमेदीची आणि आनंदाची वर्षा करणारा असावा, अशाच मनापासून खूप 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 शुभेच्छा. आपला व्हिडिओ इथेच थांबवते. बाय बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.